नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला कनी मुगाचं मेगद करून दाखवणार आहे. मी काय केलेले आहेत, हे अर्धी वाटी मूग घेतलेले आहेत आणि ते काय करायचे आहेत आपल्याला आता हे भाजून घ्यायचे आहेत. मुगाचं मेगद ना जेव्हा आपल्याला अशा भाज्या वगैरे नसतात किंवा मग आपल्याला संध्याकाळी काहीतरी आपलं झटपट करायचं आहे त्यावेळेला हे मुगाचं मेगद छान आहे करायला आणि खायला पण छान लागतं हे मुगाचं मेगद. याला काय करायचंय आपल्याला थोडेसे लालसर भाजून घ्यायचे आणि नंतर हे आपल्याला काय करायचे, कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात याच्या, म्हणजे काय होतं छान शिजल्या जातात. पातेल्यात सुद्धा आपल्याला या कढईमध्ये सुद्धा शिजवता येतात, पण वेळ जास्त लागतो ना, त्याच्यामुळे मी कुकरला शिजवून घेणार आहे. हे पहा, हे भाजले गेलेले आहेत मूग. हे पहा, मी 2 ग्लासच्या हिशोबाने पाणी घेतलेलं आहे. हे पहा, एवढं पाणी घेतलेलं आहे, दोन्ही ग्लास असेल हे. मूग बुडतील आणि वरती राहतील ह्या हिशोबाने घ्यायचं, किंवा वाटीने जर घेतलं तर 4 वाट्या घ्या. आपण एक वाटी अर्धी वाटी हे घेतलेत ना, मूग घेतलेत ना, तर 4 वाट्या पाणी घ्या, म्हणजे काय होतं छान शिजले जातील ते. आणि काय काय करणार आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घेते हे पहा, आणि थोडीशी हळदी टाकून घेते, किंवा हळदी फोडणीच्या वेळेला टाकली तरी चालेल. आणि याच्यात हे भाजलेले मूग आहेत ना, हे टाकून घ्यायचे. पाण्यात थोडीशी उकळी येऊ देते मी, गरम होऊ देते. पहा, याला काय करायचं, 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आता. आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर काय करायचंय, याला फोडणी देऊन घ्यायची. हे पहा, चला तर मग आता मुगाचं मेगद करण्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवते. मी ही काय केलेली आहे, 9-10 मिरच्या बारीक कट करून हे करून घेतलेले आहेत, मिक्सरमधून बारीक केलेले आहेत. आणि याच्यात आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर, हे आहे लसण मी खुडून घेतलेला आहे. मी लसण जास्त घेतलेला आहे कारण की लसणाचंच फोडणी छान लागते याला. आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून जाडसर कूट करून घेतलेला आहे, थोडक्यात ठोकर ठोकर कूट केलेला आहे. हे पहा, आणि हे मूग पण आपले शिजलेले आहेत. हे पहा, मूग शिजलेले आहेत. मी काय करणार आहे, हे मूग मिक्सरमधून काढणार आहे, कारण काय होतं हे पहा, आपले हे मूग हे पहा असे शिजलेले आहेत. याला काय करायचं, थोडंसं मिक्सरमधून बारीक करायचं. जास्त शिजवले ना तर गरज पडत नाही, पण कुकरमध्ये काय होतं, मी तरी 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि थोडंसं याला मिक्सरमध्ये का थोडे बारीक केले ना, जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे ठोकरच हे करायचे आपल्याला, जाडसरच बारीक करायचे. हे पहा मी काय करते, काढून घेते हे मूग हे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे पहा मी याच्यात काय केलं होतं, हिरवी मिरची काढून घेतली होती ना, त्याच्यातच मी काढून घेणार आहे. साहित्य जास्त लागत नाही आणि झटपट झटपट म्हणण्यापेक्षा ही रेसिपी काय होतं छान लागते खायला. हे काय करायचं, थोडंसं पाणी टाकून थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं. हे पहा, हे पहा या पद्धतीने आपल्याला काय करायचं करून घ्यायचं. आणि मी काय करणार आहे, आता हे कढईमध्ये काढून घेते. हे पहा, आपण शिजवलेलं पाणी आहे ना ते काढून घेतलेलं आहे, ते टाकून द्यायचं नाही. मुगाचं शिजवलेलं पाणी आहे ना ते त्याच्यातच वापरायचं. आता काय करते मी, फोडणी देऊन घेते. असं थोडंसं जाडसर ठेवलं ना म्हणजे छान लागतं ते. आता काय करते मी, इकडं फोडणी देऊन घेते. पहा, फोडणीसाठी काय करायचंय आपल्याला, तेल गरम करायला ठेवायचंय. मी काय करणार आहे, 4 पळ्या तेल टाकून घेणार आहे. म्हणजे काय होतं, फोडणी छान ही होईल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची. मी जिरे मोहरीची फोडणी देते. अर्धा चमचा काय केलेला आहे, त्याच्यात जिरे टाकून घेतलेले आहे. आणि मी हे काय केलेले आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेऊन ते बारीक कट केलेले आहेत. लसण टाकून घेते. लसणामुळे काय होतं, याला छान टेस्टी येते. लसण थोडासा लालसर झाला ना तर आपल्याला ही हिरवी मिरची टाकून घ्यायची. ही हिरवी मिरची टाकून घेते मी. आणि त्याच्यात आपल्याला काय करायचंय, हा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. हे पहा, मी त्याच्यात हळदी टाकून घेणार आहे. अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी टाकायची हळदी. आणि आपण काय केलेलं आहे, हे मूग शिजवताना ना याच्यामध्ये मीठ टाकलं होतं ना, त्याच्यामुळे मीठ टाकायची गरज नाहीये. आता हे काय करायचं आपण, ही मुगाचं टाकून घ्यायचं. याला काय करायचं, 5 ते 7 मिनिटं चांगलं कडून द्यायचं उकळी आल्यानंतर. आणि मी काय करणार आहे आता याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. हे पहा, मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. थोडासा जाडसरच कूट आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात, म्हणजे काय होतं हे मेगदं छान लागतं खायला. हे पहा, आता काय करायचं, याला चांगलं 7 ते 8 मिनिटं शिजून द्यायचं. हे पहा, आपलं झालेलं आहे आता हे मुगाचं मेगदं तयार. आणि याला काय झालेलं आहे, आपण 7 ते 8 मिनिटं काय केलेलं आहे, मी छान शिजून दिलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि तुम्हाला दाखवते कसं झालंय तर. हे पहा, आता घट्ट पण झालंय थोडंसं. आणि हे काय करायचं, हे ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, पण भाकरीबरोबर छान लागतं हे मुगाचं मेगदं. हे पहा, हे झालेलं आहे आपलं मुगाचं मेगदं तयार. हे झालेलं आहे मुगाचं मेगदं तयार. तुम्हाला जर हे मुगाच्या मेगद्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चालेल, धन्यवाद.